नमस्कार, मी बसवेश्वर डावळे, अ, PRIME LIVE NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत उदगीर तालुक्यातल्या अ, शिरोळ या ठिकाणी आणि इथं ज्ञानोबा उदगिरे म्हणून एक शेतकरी आहे. तर त्या शेतकऱ्यांचं एक समस्या आहे, त्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण इथं आलो आहोत. इथं एक महावितरणच्या वतीने अ, जे डी पी आहे अ, ते ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे आणि हे अ, ट्रान्सफॉर्मर जे आहे ते नेहमी उघड्या अवस्थेमध्ये असतं, याला कुठल्याही प्रकारचा दरवाजा नाही. आणि विशेष म्हणजे हे जे ज्ञानोबा उदगिरे त्यांच्याकडं अ, म्हशी आहे, तर त्या म्हशी घेऊन ते या ठिकाणी चारत असतात. त्यांचं शेत असल्यामुळं हे अ, आपण धुरा बघू शकता, हे बांध जे आहे या बांधावर गवत असल्यामुळं ते जनावरं जे आहेत ते या ठिकाणी चरण्यासाठी येत असतात. आणि विशेष म्हणजे अजून दुसरी गोष्ट जर अ, सांगायचं झालं तर हा आपण बघू शकतो त्या अ, दोन ठिकाणी अ, जे पोल आहेत त्या ठिकाणी अ, यांचंच शेत आहे. म्हणजे हे ज्ञानोबा जे उदगिरे आहेत यांचं शेत त्या ठिकाणी आहे. मुख्य रस्ता आहे त्या ठिकाणून, त्या ठिकाणून इथंपर्यंत जवळपास शंभर ते एकशे वीस फुटाचं अंतर या ठिकाणी दिसून येतं. मात्र ही डी पी जी आहे ही डी पी भर बांधावरती बसवल्यामुळं ह्या अशा उघड्या अवस्थेमध्ये अ, ही जी डी पी आहे असल्यामुळं बऱ्याचदा या ठिकाणी जमिनीमध्ये अ, करंट उतरतं आणि अ, मागच्या वेळेस एक हादसा पण घडला होता असं ते शेतकरी सांगतायत. आणि अ, आणि खरं तर अ, जनावरं जे आहेत ते चरत असताना आपण अनेकदा बघू शकतो की ते अ, अ, बांधाला असेल, झाडाला असेल किंवा खांबाला असेल ते अ, खेटत असतात. आणि त्याच्यामुळं काय होतं की अ, ते जर जनावरे या ठिकाणी चारत असताना ह्या डीपीला खेटले तर कदाचित त्या जनावराचा जीव जाऊ अ, जाऊ शकतो किंवा अ, या ठिकाणी जे अ, पाऊस पडल्यानंतर जमिनीमध्ये करंट उतरू शकतं. अशी अ, अनेक समस्या आहेत. आपल्यासोबत स्वतः ज्ञानोबा उदगिरे हे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय नेमकी समस्या आहे. काका, काय नेमकं तुमची समस्या आहे, काय सांगताय?
माझं नाव ज्ञानोबा उदगिरे आहे.
हम्म, हम्म.
मला त्रास काय आहे डी पीचा, जसे मी चारत होईल, लेकरं बाळ चरत आहे तर हे धोका माझं होऊ लागले.
हम्म, हम्म.
मी चिटकलतो इथं पाण्यात मध्ये, माझी म्हैस चिटकलते.
हम्म, हम्म.
मग शे मला त्रास काय, माझी जागू इथून जागा शंभर फूट ते वीस फूट जागा आहे माझी आहे, तिथं तुम्ही बसू शकतो.
हम्म, हम्म.
मी तुमची काही मला तक्रार नाही, माझी तक्रार तुम्हाला नाही काही नाही.
हम्म.
हे मेन जागा माझे ह्याच्याकडून माझी नुकसान होले, ह्याच्यामुळे मला एकदा असून तीनदा माझा आत्महत्या झालता.
हम्म, हम्म.
हो, तर तर मला काय त्रास एवढेच आहे की हे डी पी काढून कडला तिकडे बशीने माझं जागा आहे, तुम्हाला बनण्या बसण्याबद्दल काही हरकत नाही का नाही, पण मला त्रास आहे, मी नाही तर मी आत्महत्या करून घेणार.
हम्म. हम्म.
हं.
तर अ, हे शेता शे- अ, स्वतः जे शेतकरी आहेत ज्ञानोबा उदगिरे आपल्यासोबत होते आणि त्यांची एक समस्या म्हणजे महत्त्वाचं काय की आपण बघू शकता एवढी खुली जागा आहे, एवढी मोठी खुली जागा असताना या शेतामध्ये एकदम भरमधामध्ये ही डीपी लावल्यामुळं अ, जनावरं घेऊन या ठिकाणी चारत असताना आणि विशेष म्हणजे या बाजूला आणखी अ, तळं आहे आणि ते पाणी पण या बाजूला आहे. याच्यामुळं काय होतं की जनावरं इथं चरतात, ते पाणी प्यायला जातात, पुन्हा तिथून इकडे वर येताना म्हणजे बऱ्याच अडचणी या ठिकाणी या शेतकऱ्याला या डी पीमुळं होत आहेत. आणि यांचं एकच म्हणणं आहे की माझी जमीन तिकडं शंभर फूट असताना ही डी पी मध्यभागी का लावण्यात आली, असा त्यांचा प्रश्न आहे. ही डी पी काढण्यात यावी आणि ही डी पी लवकरात लवकर त्या रस्त्याच्या कडेला लावण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे.